का रे आदित्य, आता आला ना तू पुण्याहून? आता तुला पुण्याला जायची काही गरज नाही आहे ना?
नाही नाही आई, आता काही गरज नाही आहे. माझे कागदपत्र सरी मी घेऊन आलो, आता काही गरज नाही माझी पुण्याला जायची.
मी काय म्हणतो, आता साक्षगंध करून टाकू म्हटलं, साक्षगंधाची तारीख काढून घेऊ. मी काय म्हणतो, 5 तारीख काढून घेऊ म्हटलं साक्षगंधाची. काय म्हणतो विशाल, मग काढायची का 5 तारीख लग्नाची?
हो आई, तुम्हाला जसं वाटतं तसं करा ना. 5 तारीख काढून टाका साक्षगंधाची, काही गोट नाही.
कसं 5 तारीख बरोबर वाटत आहे मला. काय म्हणतो तर? हां, नाही तर तू सांग की किती तारखाच ठेवायचं तर साक्षगंध. आता विचार करली बुडी आम्हाला. हां, आतापर्यंत पोरगे पाहिले नाही नेलं, काही नाही नेलं. हां, आता साक्षगंधाची तारीख काढायची तर विचारू राहिली, कधीची साक्षगंधाची तारीख काढायची आहे म्हणते, सांग म्हणते विशाल. हां, ते बी मी ना म्हटलं, हां, एवढ्या वेळा भांडण गिंडण केलं म्हणून आम्हाला विचारू राहिली, नाही तर कायचं आम्हाला काही विचारत होती. आता मोठी विचारू राहिली पोराले. आता नाही बी आता आम्हाला काय विचारू राहिले पप्पा? हां, कधीची साक्षगंधाची तारीख काढायची, काय काढायचं, सर्व तुम्ही ना तुमच्या मनानं तर केलं, आता काय विचारता पप्पा आम्हाला? तसं तर सर्व तुम्ही ना तुमच्या मनानं केलं. हां, आता फक्त ते असं तोंडापुरतं काय विचारू राहिले बाप्पा आम्हाला? काढा ना तुमच्या मनानं साक्षगंधाची तारीख कोणती काढायची आहे, काय काढायची आहे. हां, विचारा ना तुम्ही तुमच्या पोराला विचारा, ज्या पोराचं तुम्हाला लग्न करायचं आहे ते. आम्हाला काय विचारू राहिले बाप्पा? आम्हाला कोणता मान सन्मान दिला तुम्ही नाही का घरात नाही राहून? पोरगी तुम्ही ना पाहिली, हां, पक्क तुम्ही ना केलं, सर्व तुम्ही ना केलं. हां, आता आम्हाला तोंडापुरतं काय विचारू राहिले बाप्पा? त्या खरंच दिखावाला चांगला दाखवता, पण तुम्ही मस्त दिखावा दाखवता.
राहू दे ना हो, राहू दे ना. तुला किती वेळा सांगितलं आईला काही म्हणत नको जाऊ म्हणून. हा, कायले बोलू राहिली अशी? आई विचारू राहिली ना, विचारू दे ना आईले. तू काय म्हणत नाही बोलू राहिली?
हो बापा, तुम्ही लय साधे भोळे ना, म्हणून तर तुमचा फायदा उचलता त्या घरात नाही सरे. हां, मी बोलतो तुम्ही खराब आहो. हां, मी तोंडावर बोलतो शिदी, मागं बोलणं नाही येत मला, मला तोंडावरच बोलणं येते. असा कोणता मान सन्मान दिला बापा ताईनं आपल्याला? हां, तुम्ही पोरगा आहे, मी सून आहो. हां, आपल्याला पोराचा सुनीचा कोणता मान सन्मान दिला ताईनं? हां, पोरगी ताईनं पाहिली, पसंत ताईनं केली, हां, घरदार ते पाहिले गेले, सर्व ताईनंच तर ताईच्या गोष्टी केल्या. हां, आता काय जसं टाकणं टाकण्यासारखं विचारू राहिले फक्त कधी साक्षगंधाची तारीख काढायची. हां, मग माय कसं आहे, जे तोंड मागाय ना ते तोंडावर पाहिजे, मग दिखावा नाही टाकू जास्त, माय असं म्हणणं आहे.
हा काय, तू जास्त उभाष का नको करू, तू एक काम कर तू. हां, आम्ही बोलू राहिलो ना, हां, ते माझी आई आहे, मी तिचा पोरगा आहो. हां, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुला काय प्रॉब्लेम आहे? हां, तू चुपचाप तू एक काम कर, बोलू नको.
खरं मी शिधी तोंडावर बोलतो ना, हां, तर सर मला खराब म्हणतात, सर खराब म्हणतात. खरं बोलणाऱ्याची काही इज्जत नाही आहे. हां, खरं बोलणारा हमेशा आहे ना खराबच होत असते कोणाच्या नजरमध्ये. हां, कारण की मी सच्चाई बोलतो ना, सच्चाई बोलतो मी, आणि खरं कधी कोणाला रुतत असते. हां, या घरात तर माझी इज्जतच नाही आहे, इज्जत नाही आहे. स्वतःचा नवराच नाही माझी इज्जत नाही करत तर घरातले लोक काय करतील, काय करतील घरातले लोक इज्जत नाही वाली? माझ्या नवराच जेव्हा माझी इज्जत नाही करत तर मला तुमच्या मानसन्मानची नाही पडेल. हां, तर मी काय बोलू, मी काय तुमच्या मानसन्मानसाठी भांडण करू? जे करायचं आहे ते करा बाप्पा, करा. तुम्ही ना कधी ऐकलं माझ्या जिंदगीत की आता ऐकसान?
हा काय फालतूच्या फालतू हे आसून बिसून असं नको गाऊ. वहिनी, अशी काही गोष्ट नाही आहे, तुम्हाला गलतफहमी झालेली आहे. हां, असं काहीच नाही आहे. दादाला विचारलं होतं आम्ही ना की पोरगी कशी आहे बुवा, काय आहे, तर दादा म्हणे मी लग्नात पाहिलं आहे म्हणे पोरगी, म्हणून मी काही पाहिलं येत नाही म्हणे. मला पोरगी पसंत नाही म्हणे, आदित्यनं नाही पाहिलेली, आदित्यनं तुम्ही जा म्हणे, एवढ्या लोकांचं काही काम नाही आहे म्हणे. आणि दादाला त्याच दिवशी काम होतं दुसऱ्या इकडे, म्हणून दादा काही आला नाही. हां, तर तुम्हाला विचारलं होतं नाही ना, विचारलं होतं कशी आहे पोरगी काय आहे,
पण भाऊजी मला म्हटलं नव्हतं ना, म्हटलं नव्हतं आत्यानं की चालतं का काही का काही. बाई ना मला असं वाटलं तू बी लग्नात पाहिलं आहे पोरगी. हां, म्हटलं आधी तिला पसंत येते नाही येत, म्हटलं आपलं काय तो पक्क्यासारखं आहे, अशीच पोरगं पाहायला चाललो म्हटलं बाप्पा, म्हणून तुला काही नेलं नव्हतं. आत्या तुम्ही तर राहूच द्या, तुम्ही बोलू नका, बोलू नका. तुम्ही तुम्ही पोरापोरामध्ये लय भेदभाव करता, सुनी सुनीमध्ये लय भेदभाव करता, माहीत आहे, माहीत आहे मला. मला पडेल पाहता तुम्ही, पडेल पाहता लय, तुम्हाला माहीत आहे ना हे गरीब घरची आहे. हां, हिचे मायबाप गरीब आहे, मायबापाच्या गरिबी नाही जाऊ शकत, माहीत आहे ना तुम्हाला. म्हणून तुम्ही माझ्या अशा राहता, म्हणून तुम्ही माझ्या असं वागता, मला व्हॅल्यू देत नाही, मग या घरात कोणीच नाही इज्जत करत नाही, माहीत आहे ना मला, माहीत आहे. अरे बापा तुझी बायको आपा कशी उलटी उलटी बोलते बापा, करावं तर काय करावं काही समजत नाही मला.
राहू दे आई, तिच्या इकडे लक्ष नको देऊ.
बापा मा इकडे काय लक्ष देता, आम्ही तर पडेल आहो. हां, मी गरीब घरची आहो ना, म्हणून मला असं करता ना तुम्ही, माहीत आहे मला. आता आणून राहिले ना तुम्ही अमीर घरचीच होऊन, हां जशी तुमच्या घराला शोभीन अशी. माय काय बाप्पा, माय काही नाही आहे. पाय रे बाप्पा, आता बायकोला चांगली म्हटलं तर वांगलं लागते बाप्पा. तुला विचारलं होतं ना बाप्पा, तू म्हणे ना मी पोरगी पाहिलं आहे म्हणून तुला घेऊन नव्हतं गेलो बाप्पा. आणि मी म्हटलं बाप्पा या पोराला पोरगी पसंत येते का नाही येत, हां म्हणून तिला नाही घेऊन गेलो. म्हटलं आपलं पक्क्या गिक्क्यासारखं काही आहे नाही, असंच चाललं बाप्पा पाहायला पोरगी. हां, ते पोरगी पसंत येऊन गेली तर काय करावं आता त्याच्यात नाही. पाय बरं, मग म्हटलं होतं ना त्या बायकोले चाल म्हटलं, मी फोन लावतो त्याले की आमच्या सुनीले पोरगी पाची आहे बाप्पा, आम्ही येतो. मग म्हणे मला नाही पाची, मला हे नाही करायचं, मला ते नाही करायचं. मग अशीही बोलते बाप्पा, तशीही बोलते, करावं तर काय करावं रे बाप्पा आम्ही ना, मला तर काही समजत नाही बाप्पा. आता हे दुसरी उरली, हे तरी चांगली निघाली पाहिजे बाप्पा.
नाही नाही आई, ही पोरगी पाहिली ना, ही पोरगी लय चांगली आहे, लहानपणापासून पाहिलं आहे ना, चांगली पोरगी आहे.
हो बापा, हे तरी चांगली निघाली पाहिजे बाप्पा. एक तर राहतच नाही इथं, एक राहते तर एक अशी एक तशी, आता हे तिसरी कशी येते काय माहीत बाप्पा. का हो बाप्पा, तुम्ही का बरोबर जेवण नाही करू राहिले का? हां पा बरं किती बारीक झाले बाप्पा, पहिले किती चांगले होते, आता किती बारीक झाले, किती हालत झटकली तुमची.
हो, जेवत नव्हतो ना तुझ्या टेन्शनमध्ये. हां, आतापर्यंत किती टेन्शन होतं आपल्या मागं तुला माहीत आहे ना, काही हेल्थवर माया काही ध्यानच नाही दिलं मी ना.
हो बाप्पा, जेवण खाऊन करत जा बरोबर.
हो, आता तू येशील ना हां लग्न करून तर ध्यान देशील ना माझ्या जेव्हा खावावर?
<laughs> हो ना.
स्वयंपाक तर बनवता येते ना तुला?
बाप्पा तुम्हाला काय वाटते की मला स्वयंपाक नाही बनवता येत? सर्वच बनवता येते मला, इडली डोसा ढोकला सर्व बनवता येते.
तेच बनवता ते का? भाजी गिजी कशी बनवता, चांगली बनवता?
नाव घेतात म्हटलं माझ्या भाजीचं. हां, एक बार माझी भाजी खाऊन पहा तुम्ही, हां भाजीची टेस्टच नाही विसरसान, अशी भाजी बनवतो म्हटलं मी.
राहू दे राहू दे, काही मोठ्या मोठ्या गोष्टी नको करू, नाही तर माहीत पडलं की भाजीच नाही बनवता येत, मला शिकवा लागत नाही तर.
काही बोलता का वा, माझ्यासारखी भाजी येते कोणाला? पायसान ना आता, हं? लग्न झाल्यावर पायसान ना कशी भाजी बनवतो तुम्ही तुमच्या इथं. मग स्वयंपाकाच्या बऱ्यात मला काही सांगा नाही लागत, कोणी हात नाही पकडत म्हटलं माझ्या स्वयंपाकात नाही. हां, एक नंबर स्वयंपाक येते मला बनवता.
<laughs>
काय झालं आता तुम्हाला दात काढायले, काय एवढे दात काढू राहिले?
मी हसू राहिलो की स्वतःची तारीफ स्वतःच्याच तोंडातून करू राहिली तू, आहे ना?
म्हणजे
स्वतःची तारीफ स्वतःच करू राहिली तू. विचारित ना मी मामीजीला विचारित तुला काय काय बनवता येते तर.
जाओ बापा, विचारसान विचारसान माईले विचारसान.
माहीतच पडते लग्न झाल्यावर काय बनवता येते काय नाही तर तुले.
जाओ बापा, जा, बोलत नाही मग मी तुमच्यासोबत.
बापा राग येते का तुले?
तुम्ही बोलूच असे राहिले, राग नाही तर काही मग.
खरं रागात नाही किती सुंदर दिसतो ना तू, लय सुंदर दिसतं रागात नाही.
जा आता, मस्का नका लावू मला.
नाही नाही, खरं कंचन, रागात नाही खूप सुंदर दिसतं तू.
<laughs> काही बोलतात.
काही नाही बोलू राहिलो मी, खरं म्हणत.
बरं ठीक आहे, रागात मी खूप सुंदर दिसतो ना, मग लग्न झाले की तुमच्यावर रागच करीन मी, ठीक आहे? तुमच्यासोबत रागानंच बोलत जाईन मी लग्न झाल्यावर, मग मी सुंदर दिसेन नाही ना?
बापा रे, तू माझ्या शब्दात मलाच फसवत आहे. नाही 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 नाही, तू नॉर्मल बी खूप सुंदर दिसतं, नॉर्मल बी सुंदर दिसतं तू.
आता म्हणते रागात सुंदर दिसते, आता म्हणते नॉर्मल सुंदर दिसते. तुम्ही बी लय चालू आहे.
कंचन कंचन.
अरे अंजली, तू ये ना.
कोणाचा जिजूचा फोन आहे का? जिजूसोबत बोलत आहे का?
हो, जिजूसोबत बोलू राहिली होती व्हिडिओ कॉलवर.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बोल, मी नंतर येतो.
नाही नाही, बस ना बस ना.
नाही, बोलून घेन तू, मग येतो मी.
कोण आहे?
कोणी नाही हो, अंजली आहे.
ठीक आहे ठीक आहे, अंजली आहे का? बोल अंजलीसोबत, मी नंतर फोन करतो. मला थोडं तसंही कामाशी जायचं आहे बाहेर.
बरं बरं, ठीक आहे. ये अंजली, बस ना. काय म्हणून राहिली ती, बोल ना.
अव कंचन, तुला माहीत आहे काय झालं तर?
नाही हो, मला नाही माहीत काय झालं.
अव ते कुसुम नाही का कुसुम?
हो, ते 2 महिन्यापहिले लग्न झालं ते कुसुम?
हो, तेच कुसुम.
काय झालं ते तिले?
अव तिले काही नाही झालं. तिच्या लग्नासाठी तिच्या बापानं कर्ज घेतलं होतं माहीत आहे का, घर गहाण ठेवून.
हां, तर मग?
अव ज्या लोकांपासून तिच्या बाबानं पैसे घेतले होते ना, त्या लोकांना आता घरावर कब्जा केला म्हणते. त्यानं पैसे दिलेच नाही म्हणते, तर कब्जा केला म्हणते घरावर.
माय बाई, हो का व? अरे अरे, चांगलं नाही झालं हो. आता कुठं राहते ना ते काका काकू?
आता काही नाही बाई, आता वावरात घर बांधून राहील ते, आता वावरात घर बांधून राहते.
माय माय.
काय बाई, आता कसं झालं ना हो, चांगलं नाही झालं.
मग काही ते कुसुम गिसुम काही मदत नाही करत का तिच्या मायबापाले?
लग्न झाल्यावर काय मदत करीन हो बाई पोरगी? आता तर लग्न झालं तिचं. हां, काय जास्त दिवस थोडं ना झाले तिच्या लग्नाले. हां, तिची सासू बी खतरनाक आहे म्हणते ना. लग्न झाल्यावर आपल्याला काय माहीत, हां, कोणतं घर भेटते, कसं भेटते, हां, सासू कशी राहते, सासरे कसे राहते, आपल्याला थोडं ना माहीत राहते. हां, आता ते कायची मदत करीन माय बाई, नवीन नवीन लग्न झालं तिचं.
पाय हो माय, चांगलं नाही झालं होतं काका काकूसोबत.
खरं व, जाऊ दे, ते तरी बरं वावर आहे त्याले. हां, वावरात नाही राहतील घर बांधून नाही.
तेच ना, घराचे बेघर झाले ना ते आता बिचारे.
हो बाई ना, घराचे बेघर तर झाले पण ते.
का हो बापा, आता पुरीचं साक्षगंध करावं लागेल, लग्न करावं लागेल. हां, आपल्याजवळ तर पैसाही नाही आहे बापा, एवढा पैसा नाही आहे आपल्याजवळ, थोडासा पैसा आहे. हां, लग्न आणि साक्षगंध इथं चांगलं करावं लागेल ना, ते लोकं चांगले आहेत ना. हां, त्याच्या लायकीचं त्याची सोय झाली पाहिजे, असं तर करावं लागेल बापा. आणि आपल्याजवळ तर पैसे नाही आहे एवढे. आहे थोडेसे पैसे आहे, पण एवढे पैसे नाही आपल्याजवळ की लग्न बी चांगल्यानं करून साक्षगंध बी चांगल्यानं करू.
जाऊ दे ना, पाहू ना, सोयसा लागेल ना कुठून ना कुठून पैशाची.
कुठून सोय लावसान बापा? साक्षगंध बी करसान आणि मग लग्न बी करसान तर किती खर्च येईन बापा. मी काय म्हणतो, पहिले म्हणा आता आपली सोयरीक झालेली आहे, असंच घरातल्या घरात टिक्का लावून घेऊ म्हणा आणि गोष्ट पक्की करून ठेवून देऊ आणि डायरेक्ट लग्न करू म्हणा, साक्षगंध राहू देऊ असं म्हणा ना त्याले.
ही गोष्ट बरोबर आहे तुझी, घरातल्या घरात टिके लावून घेऊ आणि डायरेक्ट मग लग्न करू, ही बरोबर आहे.
पण ते लोक ऐकतील का?
म्हणून पाहू ना शांताबाई, म्हणून पाहू, शांताबाई चांगली आहे, शांताबाई हाऊस म्हणेन.
पण बापा, साक्षगंध नाही म्हटलं तरी लग्न तर करावंच लागेल ना, लग्नही चांगलं करावं लागेल ना त्या लोकांच्या हिशोबाचं. हां, एवढा आपला जो पैसा आदला तर नाही आहे बापा.
पाहू ना, करू ना काही ना काही, कुठून ना कुठून सोय लागेनच पैशाची.
कुठून सोय लागेन बापा, मला तर टेन्शन आलं. मला तर पैसे आदल्याचं टेन्शनच आलं बापा, आता काय होईन काय माहीत बापा आपलं.
तू टेन्शन नको घेऊ, कुठून ना कुठून सोयसा लागेनच. माझ्या तो चुलत भाऊ आहे ना, तो म्हणे बा करीन म्हणून मदत. आता जातो म्हटलं त्याच्या घरी, तो त्याला फोन लावला, तो काही फोन नाही उचलू राहिला. आता त्याच्या घरीच जातो आणि घरी जाऊन बोलतो.
हा बापा, म्हणून पा त्याला म्हणा देव कर म्हणा बापा पैशाची मदत, मग पीक पाणी झालं की तू पैसे देऊन देऊ म्हणा आम्ही.
म्हणेन तो मला, तुला कोणती पोरगी आहे म्हणे, लग्नासाठी मी मदत करीन म्हणे कंचनच्या.
पा बापा मग जा त्याच्या घरी, पा पैशाचं काय म्हणते काय नाही, तर मग लवकरात लवकर आपल्याला लग्न अटपा लागेल आपल्या पोरीचं. आता साक्षगंध राहू देऊ, डायरेक्ट लग्नच करून टाकू. लग्नाला तर पैसे लागेल ना, साक्षगंध नाही करू तर लग्न चांगलंच करावं लागेल ना. कसं साक्षगंध नाही केलं तर साक्षगंधाचे पैसे वाचतील, तेच आपण लग्नात नाही लावू शकतो नाही.
हो, मी बी तोच विचार करू राहिलो.
बरं जा मग तुम्ही तुमच्या भावाच्या इथं घरी जाऊनच बोला, फोन नाही उचलत आहे तर.
बरं ठीक आहे, जातो मग मी.
हो जा मग, लवकर लवकर या.
हो हो ठीक आहे, झालं पाहिजे फक्त पैशाचं काम बस.
पा म्हणून तो म्हणे ना दिन म्हणून कंचनच्या लग्नाच्या वेळेस पैशाची मदत दिन तर दिन, पा जाऊन मग.
हो हो ठीक आहे, येतो मग मी.
हो हो या या. का हो बाप्पा, पोरगा आला म्हणते ना पुण्याहून, करून टाका ना म्हणा आता साक्षगंध, लांबवता कायला म्हणा जास्त.
हो, पोरगा आला म्हणते पुण्याहून, करून टाकू मग आता साक्षगंध. आज लावतो संध्याकाळी फोन मग.
हो बाप्पा, इवायला फोन लावा आणि त्याला म्हणा लवकर साक्षगंध अटकून टाका म्हणा. आला ना आता पोरगा पुण्याहून, हां मला लोक विचारू राहिले ना, म्हणते तुमची सोरी पक्की झाली तर साक्षगंध कधी करता कधी करता, करून टाका बाप्पा लवकर साक्षगंध.
हो हो, आज आज संध्याकाळीच लावतो ना मग मी येवायला फोन.
आणि साक्षगंध झालं की लग्नाची तारीख काही जास्त लांबू नका, हां बातच लग्न काढून टाकसान म्हटलं.
बरं बरं, जास्त लांब वेळ नाही लावत, लग्नाची तारीख बातच काढून टाकू.
हो तेच म्हटलं मग मी ना, कसं काही भरोसा नाही ना कोणाचा, कोण कधी काय पलटीन काही सांगता नाही येत नाही का, आपल्यापेक्षा चांगलं कुठं भेटलं जाईल तर मग.
हो हो, ते बी आहे.
म्हणून म्हटलं बापा आपल्या रोहिणीचं साक्षगंध अटकून टाका लवकर.
बरं ठीक आहे, आजच फोन लावतो जीवायला.
आत्या ओ आत्या, काय हो काय म्हणून राहिली आत्या? मी काय म्हणली आज भाजी कायची बनवायची म्हटलं, सांगा ना कायची बनवायची तर भाजी. हो जाई पाहिलं ताई, मला काऊन विचारता तुम्ही? सकाळ झाली आत्या भाजी कायची बनवू, संध्याकाळ झाली आत्या भाजी कायची बनवू. हां बनवा ना काही असेल ना फ्रीजात जे असेल ते पा आणि बनवून टाका. का बुड्या लोक मलाच विचारता का भाजी कायची बनवू भाजी कायची बनवू? हां लावत जा ना थोडासा स्वतःचाही दिमाग बनवत जा ना.
अहो वच्छला, तू मग म्हणतो ना बनवल्यावर ही भाजी काली बनवली आणि ते भाजी काली बनवली, ही भाजी खात नाही मी, ते भाजी खात नाही मी, म्हणून विचारतात त्या. बाई मी काय म्हणतो, उडदाची डाळ असेल ना?
हो मामाजी हाय.
मी म्हणतो उडदाची डाळ बनव, लय दिवस झाले उडदाची डाळ नाही बनली आपल्या घरी, उडदाची डाळ बनव.
बरं उडदाची डाळ बनवताय का? मग त्यासोबत भाकरी बनवशील. कसं तू भाकरी मस्त बनवतो चुलीवर, ताच हातच्या भाकरी बनवशील चुलीवर मस्त. कसं उडदात डाळ आहे तर मग काला मोडून खाता येते भाकरचा मस्त. हां भाकर बनवशील. आता पोळ्या टाकून ठेवल्या, मग आता भाकर बनवेन तर मग त्या पोळ्या बादशाह नाही पडतील का? आता माझ्या किती वेळा सांगितलं हो तुम्हाला, हां किती वेळा सांगू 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 थकली मी. मी ना काय म्हटलं तुम्हाला, पोळ्या गरम गरम देत जा म्हणून सराईले. हां भाजी बनवून घ्यायची, जेवायला बसले लोक की गरम गरम बनवायच्या आणि त्याच्या काय ते थापून बसता बापा, या पोळ्याची गड्डी थापून ठेवता आणि भाजी बनवून ठेवता. हां पुरा थंडगार जेवण जेवायला देता, जेवायला बसले तेव्हा गरम गरम बनवायला पाहिजे, इथे थंडगार जेवण देतात जेवायला. मग तिघी तिघी काय कामाच्या तुम्ही? हां तीन तीन सुना आहे ना, गरम गरम पोळी नाही चालू शकत तर. आता सांगू राहिली, आता थापून नाही ठेवायच्या पोळ्या. हां भाजी गिजी बनवून घ्यायची, जेवायला बसले सगळेजण तर गरम गरम पोळ्या द्यायच्या सरायले बनवून. आता आपले प्रेम भाऊजी तर सकाळी डब्बा घेऊन चालले जातात. हां न जगदीश भाऊजी उशिरा येतात जेवायला दुपारी घरी, मामाजी अलग टायमावर जेवतात, तुम्ही अलग टायमावर जेवता, म्हणून बनवून ठेवतो बा. हां म्हणून काही गरम गरम देणं होत नाही. काही बोलता का हो तुम्ही, काही बोलता का? तुमचे लग्न होईल विचारता सासायले सरायले गरम गरम बनवून चाललं म्हटलं मी ना. सर्वजण जेवायला बसत होते लेकरं बाकरं, मी गरम गरम पोळ्या टाकत होते त्याच्या ताटात नाही बनवून. आणि तुमच्या त्यांना होत का? हे नाही सांगून की जेवायला ते बनवायची, काही कारण सांगतात, म्हणते की सरायचा जेवणाचा टाईम एक नाही आहे म्हणून आम्ही बनवत नाही. काही बोलता का निरा? हे नाही सांगता की जेवायला ते बनवायची, नेट लागते ना बनवायला. हां कोण ह्या आला की बनवा लागते, तो आला की बनवा लागते, जेवायला ते एक बार थप्पी थापून ठेवली पोळ्याची की या रे बापा आणि खा रे बापा, असं आहे तुमचं.
तुम्हीच कामं करू राहिले का नवाईचे? आम्ही ना कधी का कामं केले नाही? हां, तुमचे लग्न व्हायच्या पहिले मीच कामं करू ना. विचार ना सरायला गरम गरम चारू म्हटलं. हा सासूले तर चुलीवरली गरम गरम भाकर लागत होती, गरम गरम भाकर दो म्हटलं मी. का हो, देऊ का नाही सांगा?
हो बनवतो ती म्हणा.
आणि यायले का होते बापा बनवाले? हां, पहिले तर चुला होत्या बापा, आमच्या वेळेस तर गॅस गिसी नव्हता. आता याच्या वेळेस तर गॅस आहे बापा. हे लाईटरनं पेटवला गॅस की बनवलं. हां, कोणत्या यायले नेट लागतात बनवाले? खरंच सुनाईला जेवढं सुख भेटलं ना तेवढं त्याला अजून जास्त सुख पाहिजे. आजकालच्या पोरींची तर कामं करायची जीवारच येते बापा. काय आमच्यासारखे कामं करतील बापा. सरायला गरम गरम जेवण देऊन चुलीवर स्वयंपाक बनवून धुणं भांडे लेकरं बाकरं शाळेत पाठवून वावरात जाऊ म्हटलं मी. तुझ्या सासऱ्याचा डब्बा घेऊन जा लागे मला वावरात नाही. काय आमच्यासारखे कष्ट करसान रे बापा तुम्ही, काय कष्ट करसान आमच्यासारखे बापा. आता तो नवीनच आहे, थोडासा स्वयंपाक केला, थोडेसे काय कामं केले तर माय हे दुखत आहे, माय ते दुखत आहे, माय डोकं दुखत आहे. हां, त्या मोहिनीचं नाटकच चालू होते, माय डोकं दुखत आहे, माय हे दुखत आहे, माय ते दुखत आहे. हां, हे जे नाटकच आहेत रे बा, अलगच नाटकं आहे, लय नाजूक आहेत बापा ह्या.
राहू दे ना, काय बोलू राहिली, राहू दे. करतात ना, करतात पोरी करतात, तू टेन्शन नको घेऊ, तू काम करत जाय. तुला भेटते ना आता आयतं ताट, आणि काय बोला लागते.
हो बापा, भेटते आयतं ताट, थंडगार जेवण भेटते ना मला थंडगार. हां, पोळी थंडी, भाजी थंडी, हा थंड झाल्यावर देतात ना त्या. मी काय म्हणली, मासट चुलीवर भाकर टाकशील मस्त आणि गरम गरम देशील मला. शिका ना थोडंसं मा पोरीपासून शिका ना. माई पोरगी हां अजून बी म्हटलं आपल्या सासूले, आपल्या नवऱ्याले, आपल्या पोराले गरम गरम देते म्हटलं जेवाले. हां, अशी जेवाले बसतात ना ते, तेव्हा गरम गरम पोया बनवते आणि त्याच्या ताटात वाळते. हां, तुम्ही काय करता मग बाप्पा मा पोरीसारखं? हां, मला पाहिलं ना मा पोरींना तसं करताना, जसे संस्कार टाकले तसे पोरी होत असतात. हां, माझ्यासारखं होत असतात पोरी. हां, तुम्हाला संस्कारच नाही ना तसे. हां, थंडगार जेवण देणं, असं देणं तसं देणं. हां, काही सोय नाही करत तुम्ही, काही सोय नाही करत घरच्या लोकांची. त्याला कामाला लागतात का काही काही. हां हां, फक्त स्वतःचा जीव पाहिणं बस.
काय झालं ताई?
काही नाही हो बापा, फक्त एवढं झालं की मी आत्याला विचारायला आली, आता भाजी कायची बनवता. आत्या लेक्चर देणं चालू केलं आत्यानं मला. मग ते थंडगार पोया देता नसं तसं जेवायला बसतो तेव्हा गरम गरम जेवायला पाहिजे, गरम गरम पोया पाहिजे. हां, चुलीवर भाकर बनव म्हणते, अशी बोलू राहिली बा आत्या, तर ऐकू राहिली. आणि काही का हो मोहिनी, तू जीवार येते का? हां, सरायले गरम गरम पोया द्यायची जेवासाठी जीवार येते का तू आली? निरा पोयाचे थप्पे थापून ठेवता. हां, आणि सरायला थंडगार जेवण आणून देतात, गरम गरम बनवायचं आणि गरम गरम द्यायचं बापा. हां, काय लय जेवतो का आम्ही? हां, कोणी दोन दोन पोया तीन तीन पोया खातात बापा फक्त. त्याच्यातही थंड्या पोया देता. हां, मग पोरायला तसंच देता थंडगार, ते खातात बी. हां, काही म्हणतही नाहीत ते, ते काही म्हणत नाहीत, काही बोलत नाहीत बायकोसमोर. त्याला वाटते बरं आमच्या बायकोला सुख भेटते, बरं आमच्या बायकोला टेन्शन नाही येत. ते तर आहेतच जोरूचे गुलाम.
त्या एवढं काय बोलू राहिल्या तुम्ही? हां, तुम्हाला गरम गरम पोळ्याच पाहिजे ना? ठीक आहे ताई, आता उद्यापासून आपण भाजी बनवून टाकत जाऊ आणि कणिक लगडून ठेवून देत जाऊ फ्रीजमध्ये. जसं जसं कोणी आलं, जेले जेले जेवायला पाहिजे त्याच्यासाठी दोन दोन तीन तीन पोळ्या टाकून दिल्या गरम गरम, खा बाप्पा. नांदी नाही लागायला पुरत, कणिक लगडून ठेवून द्यायची फक्त.
हो सुनबाई, हे बरोबर बोलल्या तुम्ही. कणिक लगवून ठेवून त्याची फ्रीजात नाही, जसं जसं आलो कोणी तसं तसं दोन दोन तीन तीन पोळ्या टाकून देऊन द्यायच्या.
बरं, आता गरमच पोळ्या लागते ना तुम्हाला? ठीक आहे, गरम पोळ्या बनवून चारत जाऊ. हीच गोष्ट तुम्ही आम्हाला समजून बी सांगू शकता ना? हां, एवढं रागाने काय सांगू राहिल्या?
हो सुनबाई बरोबर म्हणत आहे. एवढं काय चिल्लव चिल्लव सांगा लागते, रागानं सांगा लागते, प्रेमाने बी सांगू शकली असती ना.
बापा तुमच्या सुनाईले प्रेमाची भाषा समजते का हो? समजते का? काही समजत नाही त्याची प्रेमाची भाषा. प्रेमानं समजून सांग म्हणते, किती वेळा सांगितलं विचार विचारा तुमच्या सुनाईलेच, किती वेळा म्हटलं मी ना तर.
नाही आता तुम्ही तर मला आज पहिल्यांदा म्हणत आहे.
तू तर लाईनी आहे, मोठीच अशी करते ना, मोठीचं पाव पाव तुम्ही शिकला तसा. मोठी सून जर बरोबर राहिली तर लाईनी बरोबर राहते. हां, मोठीच तुम्हाला सांगत नाही ना, तिलाच शिकवलेलं नाही आहे ना तिच्या घरून. हां, ते काय सांगेन तुम्हाला, तिचं पाव पाव तुम्ही करता.
त्या ताईले बोलू नका.
काय बोलू नका म्हणता? हां, करताच तशा तुम्ही, बोलाच लागते. आत्या पहिले ह्या नव्हत्या ना, हां, दोघी नव्हत्या, आनंदी नव्हती, मोहिनी नव्हती, मला एकटीलाच पुऱ्या घरातले कामं करा लागे. हां, म्हणून मग बाप्पा मी स्वयंपाक बनवून ठेवून देत जाऊ आणि माझी दुसरे कामं करत जाऊ. आता आता आल्या माझी मदत करायला, पहिले मी एकटंच तर करू पुऱ्या घराचं. बापा हात जोडले रे बापा, यायले हात जोडले बापा. एकशे बळकर एक कारण आहे, पहिले मी एकटीच कामं करू म्हणे, म्हणून मी स्वयंपाक बनवून ठेव म्हणे एकखट्ट्या. बापरे बाप, 101 कारण आहे, पण खरं तुमच्याजवळ 101 कारण आहे. आपला सवाल खालीच जाऊ नाही देत, हर प्रश्नात उत्तर आहे बापा तुमच्याजवळ. हात जोडले रे बापा. माया सुना म्हणा आणि हात जोडाव बापा. मला तर कधी कधी असं वाटते की मी सुना आणि ह्या सासू आहेत, ह्या सुना नाही मायावाल्या, मी सुना यायची आणि ह्या सासू आहेत मायावाल्या. कधी कधी मला असं वाटते खरंच. सुनाच सुना म्हणाव ना माझ्या दिदीच्या सुना, काय सुना आहे बापा माझ्या दिदीच्या, काय वरवर करतात बापा सासूची, सासूचे पाय दाबून देतील, डोकं दाबून देतील, गरम गरम जेवायला देतील. हां, काय माय सुना आहेत माय माझ्या दिदीच्या. हां, पाहून असा जीव दुखते हो माय, जीव दुखते. म्हटलं बापा मी ना काय पाप केलं, मला अशा सुना भेटला. बापरे बाप, खरं माझ्या दिदीचं नशीब लय चांगलं आहे, लय चांगला सुना भेटल्या.
बरं ठीक आहे, आता तुम्हाला गरम गरम पोळ्याच पाहिजे ना? ठीक आहे, आम्ही गरम गरमच तुम्हाला जेवायला देत जाऊ. आता बोलू नका ताई, चला इथून. जोपर्यंत आपण इथं उभा तोपर्यंत आता आपल्याला बोलतच राहील. चला चला बापा, आपल्याला कामधंदा आहे, आपल्याला कोणता कामधंदा आहे, आपल्याला थोडा कोणते काम करावं लागतात घरातले, आपल्याला करावं लागते. आपला स्वयंपाक राहून जाईल तर अजून आपल्यालाच बोलत. चला चला, आपल्या स्वयंपाकाच्या तयारी लागू आपण.
हो हो, चाल.